रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदाला अनुसरून माईर्स एम आय टी शिक्षण संस्थेचे संस्थापक प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या मातोश्री स्वर्गीय सौ सरस्वती कराड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री सरस्वती कराड हॉस्पिटलची निर्मिती पुण्यातील kothrud येथील paud road विश्वशांती गुरुकुल स्कूलच्या जवळ करण्यात आली आहे. अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज दोनशे बेड्सच्या या हॉस्पिटलचे उद्घाटन सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता केंद्रीय वाहतूक मंत्री आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या शुभहस्ते करण्यात येणार आहे, अशी माहिती एम आय टी शिक्षण संस्थेच्या सहव्यवस्थापकीय विश्वस्त डॉक्टर सुचित्रा कराड नागरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी कार्यकारी संचालक डॉक्टर वीरेंद्र घैसास, हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर तुषार खाचणे उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar, राज्य उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री chandrakant patil, जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन आणि राज्यसभेच्या खासदार medha kulkarni हे सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. अध्यक्षस्थानी माईर्स M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड हे असणार आहेत. केअर म्हणजे काळजी घेणे, क्युअर म्हणजे उपचार देणे आणि हील म्हणजे बरे करणे या तत्वांवर बांधलेले हे आधुनिक सुविधांनी सुसज्ज असे बहुमजली रुग्णालय kothrud या पुण्याच्या अत्यंत गजबजलेल्या उपनगरात मध्यवर्ती ठिकाणी लोकांच्या सेवेत रुजू होत आहे.
हॉस्पिटलबद्दल थोडक्यात सांगते. ही बिल्डिंग सव्वा दोन लक्ष स्क्वेअर फुटाची आहे आणि अकरा मजले या बिल्डिंगला आहेत आणि सर्व स्पेशालिटी आणि सुपर स्पेशालिटी मिळून नऊ ऑपरेशन थिएटर्स आहेत ह्या बिल्डिंगमध्ये. कॅथ लॅब, कार्डिओलॉजीचं I C U, medical I C U सोळा बेडचं, सर्जिकल I C U सोळा बेडचं, कार्डियाक I C U बारा बेडचं आहे आमचं. एन I C U आम्ही थोडे दिवसांनी ओपन करणार आहोत, पण जागा त्याची तयार आहे. इमर्जन्सी डिपार्टमेंट जे चोवीस तास लागतं ते रोडच्या कडेला आत आल्या आल्याच आठ बेडचं आहे. ग्राउंड फ्लोअरला रेडिओलॉजी डिपार्टमेंटमध्ये C T scan, M R I, X-ray, sonography, mammography ह्या सर्व सुविधा आहेत. पहिल्या मजल्यावर चोवीस ओ पी डी रूम्स आम्ही बनवलेल्या आहेत आणि जवळजवळ शंभरहून अधिक डॉक्टर आमच्याबरोबर ऑलरेडी जॉईन झालेले आहेत. दीडशे कर्मचारी गेल्या एक वर्षापासून ह्या बिल्डिंगला उभारण्यामध्ये किंवा आतल्या ह्या सिस्टीम्स लावून घेण्यामध्ये माझ्यासोबत काम करतायत. नर्सेस असो, रिसेप्शनिस्ट असो, टेक्निशियन्स असो, ऑपरेशन थिएटरमधले कर्मचारी, हे सगळे गेल्या जूनपासून इथे. कारण कसं आहे, बिल्डिंग बांधणं सोपं असतं, पण आतमध्ये एखादी यंत्रणा त्याच्या तोडीची बनवणं हे जास्त महत्त्वाचं काम आहे असं मला गेल्या दोन वर्षामध्ये पूर्ण लक्षात आलं. आणि सात, आठ, नऊ, दहा हे पूर्ण इंडोर, आपण ज्याला I P D म्हणतो, तर सातवा आणि आठवा मजला हा सेमी प्रायव्हेट रूम्स आहेत, नववा आणि दहावा मजला ह्या प्रायव्हेट रूम्स आहेत. तिसऱ्या मजल्यावर जनरल वॉर्ड आहेत आमच्याकडे दोन, आठ आठ कपॅसिटीचे आणि आठ बेडचं डायलिसिसचं युनिट आहे आमच्याकडे. कारण कोविडनंतर आपल्याला, म्हणजे आपलं किती माहिती आपल्याजवळ आहे माहीत नाही, पण काही आजारांचे प्रमाण वाढत चालले, जसं कॅन्सर असो, कार्डियाक कंडिशन्स असो, तर हे सगळं ध्यानात ठेवून ह्या, या हॉस्पिटलची उभारणी केलेली आहे असं मला वाटतं.
या रुग्णालयात आपत्कालीन सेवा, C T scan, M R I, mammography, X-ray, sonography, pathology lab, pharmacy यांसारख्या सेवा चोवीस तास उपलब्ध असतील. याबरोबरच वैद्यकीय, हृदयरोग, नवजात शिशु शस्त्रक्रिया याकरता अतिदक्षता विभाग उपलब्ध आहे. मेडिसिन, सर्जरी, प्रसूतीशास्त्र, अस्थिरोग, सांधेरोपण, मणक्याचे विकार, मानसोपचार, त्वचाविकार, नेत्ररोग, कान नाक घसा, बालरोग, कॅन्सर चिकित्सा आणि उपचार, मेंदूविकार आणि चिकित्सा आणि त्यावरील उपचार इत्यादी विशेष तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा उपलब्ध असतील, असेही यावेळी सांगण्यात आले. या रुग्णालयात ज्येष्ठ नागरिकांसाठी रुग्णालयीन सेवेत दहा टक्के सूट दिली जाणार आहे. रुग्णांना केंद्रस्थानी ठेवून सर्व सेवा सुविधांनी सुसज्ज असे हे रुग्णालय पुणेकरांच्या सेवेत रुजू होत असल्याचेही यावेळी नमूद करण्यात आले.
M I T या संस्थेचं खूप मोठं जागतिक स्तरावर नाव आहे. लोकही त्याच्याकडे खूप म वेगळ्या दृष्टीने बघतात या सगळ्या संस्थेकडे, माईर्स एम I T म्हणा, एम I T म्हणा. तर हे जे तुम्ही दहा टक्के जे दिले, जर तुम्ही जर अजून जास्ती त्याच्या कन्सेशन दिलं असतं तर त्या लो ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा त्याच्याबद्दल जरा जास्ती फायदा मिळाला असता. आपलं काय मत आहे?
नाही, मला विचाराल तर आम्हाला बऱ्याच जणांना सूट द्यावी लागणार आहे. त्यातली ही डिक्लेअर्ड सूट एकच आहे आत्ता दहा टक्क्याची. जसं माझे एम I टीचे कर्मचारी, एम I T संस्थेमध्ये आत्ता पाच हजार कर्मचारी काम करतात. या युनिटमध्ये आज दीडशे कर्मचारी आहेत, पण आम्हाला ॲक्च्युली जवळजवळ सहाशे कर्मचारी लागणार आहेत हे पूर्ण चालवायला. तर त्या लोकांना पण मला त्यांच्या फॅमिली सकट ही सुविधा काही लेवल्सना डिस्काउंटच्या आम्हाला स्लॅब कराव्या लागणार आहेत. किंवा माझे एम I T शाळेचे विद्यार्थी या गल्लीमध्ये रोज पाच हजार विद्यार्थी रोज येतात, शाळेपासनं बारावीच्या कॉलेजपर्यंत. त्यांचे पालक, त्यांचे ते गाड्या ज्या येतात, ज्या वर्षानुवर्ष जवळजवळ आमची शाळा ही मी असं म्हणेन शहाऐंशी ते नव्वदच्या मध्ये निघालेली, पहिलं युनिट आमचं इथलं. तर काही कर्मचारी हे खूप वर्षांपासून संस्थेसोबत आहेत, तर त्यांना एक वेगळी फॅसिलिटी. तर प्रत्येक स्तरातल्या लोकांना तसंच संस्थेशी निगडीत लोकांना वेगवेगळ्या पॉलिसी ठेवलेल्या आहेत. पण ही जनरल पॉलिसी आहे जी दहा टक्के आत्ता आम्ही डिक्लेअर केलेली आहे. जर आम्हाला शक्य झालं तर आम्ही ह्याच्यावर नक्कीच रिव्हिजन करू, पण आत्ता संस्थेने दीडशे कोटीपेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट केलेली असल्यामुळे मला त्याची रिउभारणी करणं गरजेचं आहे. तर त्यानुसार आम्ही डे वनपासून दहा टक्के ठेवले.
पत्रकारांसाठी काही आहे का? moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.